चोवीस तास ग्रामीण न्यूज, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. माहूर तालुक्यातील गोकुळ येथे भारतीय बौद्ध महासभेचा धम्म आपल्या गावी उपक्रम उत्साहात संपन्न. तालुक्यातील गोकुळ गोंडेगाव येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा माहूरच्या वतीने धम्म आपल्या गावी हा विशेष उपक्रम नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी गोकुळ गोंडेगाव येथे भारतीय बौद्ध महासभेची नवीन शाखा देखील स्थापन करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वरूप. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. त्यानंतर महामंगलसुत्त गाथेचे पठण करून उपस्थितांना त्याचा सविस्तर अर्थ समजावून सांगण्यात आला. धम्म विचारांचा प्रचार आणि प्रसार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. प्राध्यापक विनोद कांबळे, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा यांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या विषयावर अभ्यासपूर्ण माहिती दिली. बुद्धांचे विचार आजही कसे मार्गदर्शक आहेत हे त्यांनी स्पष्ट केले. चंदक वाठोरे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांनी धम्मपथावर चालण्याचे महत्त्व आणि संघटनेची ध्येय धोरणे मांडली. संजय मानकर यांनी तरुणांच्या प्रबोधनावर भर दिला. व्यसनमुक्ती आणि नवयुवकांनी जागृत होऊन सामाजिक कार्यात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. उपस्थिती आणि सहभाग. या कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन सुरेंद्र उमरे यांनी केले, तर विजय भगत यांनी उपस्थितांचे आभार मानले. या सोहळ्याला रवींद्र गायकवाड सर पडसा, संतोष डोंगरे, सुनील भगत, रंजनाताई शेंडे, आयु पेंदे, नथुजी नगराळे, संजय देवतळे यांसह गोकुळ परिसरातील बहुसंख्य उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे गावात धम्ममय वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी या पुढाकाराचे कौतुक केले आहे. माहूर प्रतिनिधी अविनाश पठाडे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आता चोवीस तास ग्रामीण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.